नमस्कार बाळांनो, कसे आहेत? मज्जेत आहेत का? मी आज तुम्हाला आहे ना एक पारंपरिक पदार्थ बनवून दाखवणार आहे, ते तुम्ही कधीच खाल्ला नसल. ही ना आम्ही लहानपणी खूप खायचो, आमची आई आणि मोठी वहिनी बनवायची. आज आपण आहे ना अतिशय पौष्टिक मुटके बनवणार आहेत आणि याला ना मुटकुळे पण म्हणतात. हे आहेत ना सगळ्या डाळींच्या पिठाचे मुटके बनवितेत आणि तुमच्याकडे ना जे असते ना त्या पिठाचे बनवा. आता साहित्य पाहू. एक वाटी ना ज्वारीचं पीठ, अर्धी वाटी बेसन पीठ आणि अर्धी वाटी मुगाचं पीठ, पाव वाटी उडदाचं पीठ आणि पाव वाटी गव्हाचं पीठ. आणि इथं आहे ना लसूण मिरची वाटून घेतलंय. एक चमचा कांदा लसूण मसाला, तुमच्याकडे जे असेल ते घ्या. एक चमचा ओवा आणि चवीप्रमाणे मीठ. आता हे सगळं या भांड्यात घालू. ही कोथिंबीर घालू. आता ही कडकडीत तेलाचं मोहन घालू. याला मिक्स करून घेऊ. आता आहे ना थोडं थोडं पाणी घालून ही पीठ मळून घेऊ. ही पीठ आहे ना थोडं घट्टच मळायचं, आपल्याला ना मुटके करायचेत ना त्याचे. याच्यात ना आपण मुटके बनवून घेऊ. हे बघा असे मुटके बनवायचे. बाळांनो, माझी आई आहे ना ह्या काय एवढा मुटके बनवायची, असेच बनवायची. पण आता मी तुम्हाला लहान लहान बनवून राहिले. आताच्या मुलींना नाही ना आवडत मोठे मोठे. आता मी आहे ना असे सगळे मुटके बनवून घेते. मी सारे मुटके बनवून चाळणीमध्ये ठेवलेत, कारण आपल्याला उकडून घ्यायचेत ना. कढई ठेवली गॅसवर, त्याच्यावर पाणी ठेवू. पाणी उकळायला लागलं, याच्यावर चाळणी ठेवली. आता याच्यावर झाकण ठेवू, वाफ जाऊ नये म्हणून. पंधरा मिनिटं झाले तर आता आपण झाकण काढून पाहू.
हे बघा, आपले मुटके छान उकडले. कढईमध्ये तेल घालू. तेल गरम झालंय, याच्यात ही पांढरे तीळ घालू. हे तीळ आहेत ना चांगले फुलले, आता हे मुटके घालू. याला आहे ना आता मी चांगले हलवून घेते. हे मुटके आहेत ना तुम्ही उकडून सुद्धा खाऊ शकतात, नाही तर हे मासारखा तडका देऊन सुद्धा खाऊ शकतात. आपले मुटके आहेत ना छान परातले, आता आपण आहे ना गॅस बंद करू. पहा ना किती छान झालेत आपले मुटके. तुम्हाला एक मुटका खाऊन दाखवते. लय भारी झालाय बाळांनो, एकच नंबर झालाय. पाहिलं ना तुम्ही किती पौष्टिक आहे. तुम्ही ना असं घरी बनवून मुलांच्या डब्याला द्या, थंडीचं चांगलं असतं खाल्लेलं, आणि तुम्ही पण खा. आपण कॅफेमध्ये नगेट खातो ना तसेच दिसत नाहीये, आणि त्याच्यापेक्षा आहेत ना हे खूप भारी लागत आहेत खायला. हे ना तुम्ही बनवल्यावर तुम्हाला समजल. मग आजी सारखा आहे ना हा पदार्थ आहे ना नक्की बनवा तुम्ही आणि खा. आणि तुमचा पदार्थ कसा झाला आजीला कमेंट करून नक्की सांगा. जे पण जुने पदार्थ आहेत ना लोक बनवित नाहीत आणि लोकांना माहित पण नाहीत पदार्थ, तर ते पदार्थ आहेत ना मी तुम्हाला एक एक बनवून दाखवीन. तुम्हाला माझे मुटके आवडले असेल ना तर चला बरं पटपट लाईक करा आणि शेअर करा आणि चॅनलला माझ्या सबस्क्राईब करा आणि घंटीचं बटन पण दाबा. हसा खेळा, खूप खूप मजा करा ना. आजीचे मुटके आहेत ना असे बनवून खा. बाळांनो, आपल्या आजीचे आहेत ना घरगुती गावरान पद्धतीने बनवलेले व्हेज आणि नॉन व्हेज आपल्याकडे आहेत ना असे भरपूर सारे मसाले विक्रीसाठी आहेत. हे सर्व मसाले आहेत ना तुमच्या आग्रहामुळेच बनवलेत मी. खाली मी आहे ना नंबर दिलेला आहे, त्याच्यावर मसाले आहेत ना पटपट ऑर्डर करा. तुम्हाला मसाले कसे वाटले हे आहेत ना आजीशी शेअर करा. चला आता भेटू दुसऱ्या रेसिपीला. Bye bye.